नमस्कार, Crystal Clear News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या मतदानाच्या अगदी 4च दिवस आधी लोकपोलचा सर्वे आलेला आहे आणि या सर्वेमधून असं आपल्याला दिसत आहे की सत्ता पलटाचे संकेत आपल्याला या सर्वेमधून दिसत आहेत. महायुतीसाठी 115 ते 128 अशा जागा त्यांनी दाखवलेल्या आहेत आणि महाविकास आघाडीसाठी 155 ते 162 अशा जागा दिसत आहेत. अन्यच्या खात्यामध्ये 5 ते 14 अशा पद्धतीच्या जागा जाताना दिसत आहेत. यामुळे आपण असं म्हणू शकतो की ह्या सर्वेनुसार स्पष्ट बहुमत महाविकास आघाडीला मिळत आहे. निवडणूक 2024च्या आधीची पार्श्वभूमी आपण बघूया. 2019ला शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती होती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होती. अशा पद्धतीने या दोन गटामध्ये जी लढत होती त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला 105 आणि शिवसेनेला 56 अशा दोघांना मिळून 161 जागा मिळालेल्या होत्या आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्हींना मिळून 44 प्लस 54 अशा 98 जागा मिळालेल्या होत्या आणि त्यामुळे जवळजवळ 63 जागाचा हा फरक होता आणि स्पष्ट बहुमत हे महायुतीला किंवा BJP Shiv Sena, Bharatiya Janata पक्ष आणि शिवसेनेच्या गठबंधनला मिळालेले होते. आणि तरीही बंद खोलीतील काही आश्वासने पाळली न गेल्यामुळे मुख्यमंत्री पदावरून त्यांच्यामध्ये मतभेद झाले आणि उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सामोपचाराने ते सगळं मिटलं नाही. मुख्यमंत्री पदाची जी काही मागणी होती ती पूर्ण न केली गेल्यामुळे ते सरकार स्थापन झालं नाही आणि काही काळापुरती तिथं राष्ट्रपती राजवट सुद्धा लावावी लागली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना या तिघांमध्ये महाविकास आघाडी निर्माण झाली आणि महाविकास आघाडीमध्ये 44 अधिक 54 अधिक 56 अशा 154 जागांनी बहुमताचा आकडा क्रॉस केल्यामुळे अशा पद्धतीने महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. या घटनेतून BJP single largest party म्हणजे सर्वात मोठा पक्ष असून सुद्धा मुख्यमंत्री पदापासून तर सोडाच पण सत्तेपासून पण दूर राहिला, दुरावला. त्यामुळे कुठेतरी ह्या सत्तेचा, कुठेतरी ह्या पक्षाचा इगो दुखावला गेला. आणि त्यानंतर अजित पवारशी पटत नसल्याचे खुसपट काढून शिवसेना तोडली गेली किंवा तुटली गेली, जे काही असेल ते. शिवसेनेचे एकनाथ शिंदे 38 आमदार घेऊन शिवसेना तोडून बाहेर पडले आणि मग परत एकदा राजकारणाची समीकरणं बदलली. उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिला आणि सरकार निष्कासित करण्यात आलं.
त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे 105 आणि तुटलेल्या शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे 38 आणि काही अपक्ष असे आमदार मिळून परत एकदा बहुमताचा आकडा क्रॉस केल्यानंतर सरकार परत एकदा स्थापन झालं. हे कुठेतरी चाललेलंच होतं, तेवढ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे परत तुकडे झाले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवार यांनी 40 आमदार घेऊन परत आहे त्या सत्तेमध्ये सामील झाले आणि अशा पद्धतीनं आता महायुतीकडे आकडा होता 105 अधिक 40 अधिक 38 183, 183 आमदारांचा हा आकडा झालेला होता आणि त्यामुळे तिथे परत सरकारमध्ये काही चेंज होण्याची काहीच पॉसिबिलिटी नव्हती. अशा परिस्थितीत महायुतीचा 183 झालेला आकडा, परंतु त्याचवेळी काँग्रेस 44 आणि राहिलेली शिवसेना आणि राहिलेली राष्ट्रवादी यामध्ये 44 प्लस 14 आणि प्लस 18 असे 76 आमदार शिल्लक राहिले. इकडे 183 आणि 76 अशा पद्धतीचं समीकरण आता शिल्लक राहिलेलं होतं. जवळजवळ ह्याला म्हणजे एकास दोन रेशो असा झालेला होता. एक हा महाविकास आघाडीचा आणि दोन हा महायुतीचा असा रेशो बनत होता. आणि मग याच्यानंतर याच परिस्थितीमध्ये 2.5 वर्ष संपली आणि लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. आणि एवढ्या सगळ्या सत्ता बदलामुळे किंवा जे काही झालं ह्या सगळ्यांचे प्रतिक्रिया म्हणून विधानसभेच्या आमदारांचं महायुती आणि महाविकास आघाडी असं 2:1 असलेलं समीकरण लोकसभेच्या निवडणुकीत मात्र 1:2 असं रिव्हर्स झालं. आता येऊया 2024च्या निवडणुकीकडे. 2024मध्ये पूर्ण परिस्थिती 2019पेक्षा वेगळी होती. 2019मध्ये फक्त 4च पक्ष होते, पण 2024मध्ये 4चे ते 6 झाले. पण जागा तर 288च होत्या. 288 जागांमध्ये जागा वाटपासाठी दोन्ही गटामध्ये रस्सीखेच सुरू झाली. 288चे आता 3 पार्ट करणार होते. न तुटलेले पक्ष भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे जागा ॲडजस्ट करायला तयार नव्हते आणि तुटलेल्या पक्षांना पक्ष हा माझाच असल्यामुळे सगळ्या जागावर माझाच उमेदवार जो आधी होता तसाच आला पाहिजे असं काहीतरी त्यांचं मत असल्यामुळे रस्सीखेच परत सुरू झाली. कसे बसे जागा वाटप झाले, परंतु परत ह्या निवडणुकीमध्ये बंडखोरी हा प्रकार पुढे आला. कारण मागे जो विद्यमान आमदार होते त्यांच्या विरोधात त्यांच्याच गटाचे उमेदवार असं समोरासमोर, शिवसेनेच्या समोर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या समोर राष्ट्रवादी काँग्रेस अशा पद्धतीनं म्हणजे टोटली सगळी खिचडी झाली. दुसरी गोष्ट, दोन्ही पार्ट्यामध्ये एक एक पक्ष ॲड झाल्यामुळे आणि 288चे 3 भाग करावे लागले गेल्यामुळे खूप जागांमध्ये बंडखोरीचं चित्र दिसून आलेलं आहे. बऱ्याचशा प्रतिनिधीची तिकीटं कापावी पण लागलेली होती आणि जे निघून गेलेले आमदार होते किंवा जे निघून गेलेली निवडलेली लोकं होते त्यांच्यासाठी, त्यांच्या जागेसाठी नव्या नव्या चेहरेसुद्धा त्यांचीसुद्धा ओळख करून द्यावी लागलेली होती. आता गंमत अशी झाली, 288मध्ये 3-3 वाटण्या झाल्यामुळे काही लोकांमध्ये तणाव निर्माण झाले. जसं बऱ्याच ठिकाणी बंडखोरीची स्थिती आहे. लोकल उमेदवार ज्यांनी तिथल्या मतदारसंघामध्ये कामं केलेली आहेत अशा काही लोकांचं पण तिकीट कापलं गेल्यामुळे त्यांनीही अपक्ष असे फॉर्म भरलेले आहेत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हा जो सर्वे आलेला आहे त्याचं आपण थोडंसं विश्लेषण करूया. महायुती गटाकडे 183 आमदार आहेत, शिवाय सत्ता आहे, डबल इंजिन म्हणतात त्यामुळे डबल इंजिन सरकार आहे आणि गेलेल्या पार्ट्याचे दोन्ही पक्षांचे चिन्ह आणि पक्षाचं नाव सगळं हे त्यांना मिळालेलं आहे आणि पक्षाचं मॅनेजमेंट त्यांचं आहे, शिवाय त्यांच्याकडे पैसाही आहे. आता राहिली गोष्ट महाविकास आघाडीची. महाविकास आघाडीकडे काय आहे? 76 उरलेले आमदार, उरलेले फक्त 76 आमदार आहेत त्यांच्याकडे आणि शिवाय चिन्ह आणि पक्षाचं नाव पण त्यांच्याकडून गेलेलं आहे. त्यांना चिन्हही नवीन घ्यावं लागलं आहे आणि नावही नवीन घ्यावं लागलं आहे. त्याच्यातच डमी उमेदवार किंवा समान नावाचे उमेदवार आणि समान चिन्ह असा प्रॉब्लेम पण फेस करावा लागत आहे. उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर कर्जत जामखेडला रोहित पवारांच्याच विरोधात रोहित पवार नावाचा अजून एक उमेदवार आहे आणि रोहित पवारांचं निवडणूक चिन्ह हे तुतारी आहे, तर दुसऱ्या रोहित पवारांचं निवडणूक चिन्ह हे ट्रम्पेट आहे, म्हणजे ते दिसायला सेम तुतारीसारखंच दिसतं. अशा पद्धतीनं समान लेवल प्लेइंग फील्ड नाहीये, कारण समान पिचवरती हे खेळत नसल्यामुळे पुढे काय होणार किंवा पैशाचा किती गेम होणार आहे पुढे बघूया. आता आपण डिस्कस करूया महायुतीचे आणि महाआघाडीचे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह पॉईंट्स. महायुतीचे निगेटिव्ह पॉईंट्स आपण बघूया पहिल्यांदा. महायुतीचे निगेटिव्ह पॉईंट्स हे आहेत की महायुतीची भाषा निगेटिव्ह आहे. महायुतीने योगी आदित्यनाथ यांना आणलं होतं प्रचारासाठी, पण त्यांचा जो बटेंगे तो कटेंगे हा नारा महाराष्ट्रात फेल झालेला आहे. त्याला महायुतीच्याच अजित पवार यांनी विरोध केलेला आहे आणि बटेंगे तो कटेंगे नाऱ्यामध्ये पण ही पार्टी बटलेली दिसत आहे, वाटलेली दिसत आहे किंवा वेगवेगळे ओपिनियन महायुतीमध्ये आहेत. तर हे नरेटिव्ह काही महाराष्ट्रामध्ये चाललेलं नाही. त्यानंतर योगी आदित्यनाथ यांची वाशिममध्ये सभा झाली आणि त्यानंतर ते गेले, कारण वाशिमच्या सभेला बहुतेक लोक खूप उपस्थित नव्हती. पंतप्रधान मोदी पण प्रचाराला आले, परंतु मोदींनी त्यांच्या प्रचार सभेमध्ये कॅमेरा अलाउड केलेला नाहीये, त्या कारण रिकाम्या खुर्च्या दिसतात. तिथल्या सभेला उपस्थित असलेल्या काही लोकांनी काही व्हिडिओ जे व्हायरल केले आहेत त्याच्यामध्ये जवळजवळ 50 ते 60% खुर्च्या रिकाम्या पडलेल्या आहेत. हा एक निगेटिव्ह फॅक्टर आहे महायुतीचा. दुसरी गोष्ट की मोदी असं म्हणतायत की महाआघाडीचं सरकार आलं तर आपको भीक मागनी पडेगी, आप बूंद बूंद को तरसेंगे, अशा पद्धतीचं जे निगेटिव्ह वक्तव्य आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या माणसांची, मराठी माणसाची अस्मिता.
म्हणजे मोदींचं असं म्हणणं आलेलं आहे की महायुतीशिवाय तुम्ही खाऊ पण शकत नाही आणि पाणी पिऊ पण शकत नाही. बूंद बूंद को तरसेंगे, भीख मांगनी पड़ेगी. क्यों भीख मांगनी पड़ेगी महाराष्ट्र को, ये समझ में नहीं आ रहा. महाराष्ट्रातील मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. महाराष्ट्र हे सगळ्यात जास्त टॅक्स पे करणारं श्रीमंत असं राज्य आहे. मग महाराष्ट्रातल्या जनतेला जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर भीक का मागावी लागणार आहे? त्याचं उत्तर मोदींनी नीट दिलेलं नाही. आणि जेव्हा मोदींना विजयाची खात्री नसते तेव्हा ते विदेश यात्रेला किंवा ते प्रचारातून बाहेर पडतात आणि जेव्हा त्यांना विजयाची खात्री असते तेव्हा ते क्रेडिट घेण्यासाठी नक्कीच येतात, असं काहीतरी चित्र निर्माण झालेलं आहे. शिवाय
शिवाजी महाराजांचा पुतळा जो 9 महिन्यातच पडला.
निगेटिव्हिटी पण लोकांमध्ये आहे, कारण त्याच्यातून सरळ सरळ 9 महिन्यात पुतळा पडणं म्हणजे हा विषय जर नीट पाहिला तर त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार आहे की 9 महिन्यामध्ये एवढा मोठा पुतळा पडू शकतो, हे पटत पण नाही, रुचत पण नाही, पचत पण नाही. आणि शिवाजी महाराज हे ऑब्वियसली महाराष्ट्राचं दैवत आहे. दुसरं, संविधानासाठी वापरलेलं लाल रंगाचं पुस्तक हे त्याला त्याचा लाल रंग का आहे म्हणून जे देवेंद्र फडणवीस यांनी विधान केलं होतं त्याच्यावरून पण वातावरण त्याचाही फायदा महाविकास आघाडीने उचललेला दिसतो. आणि लाल रंगाशी महायुतीला काय प्रॉब्लेम आहे, लाल रंगाचं यांच्याशी काय वाकडं आहे किंवा लाल रंग का नको, आणि त्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे. शिवाय लाल रंग म्हणजे बायकांचे सिंदूर टिकलीचा हा रंग आहे, त्यांना लाल रंगाशी काय खुन्नस आहे, अशा पद्धतीचं एक नरेटिव्ह महाविकास आघाडीनं सेट केलेलं असल्यामुळे आणि आंबेडकराचा अपमान, संविधानाचा अपमान ह्या भाषा वापरल्यामुळे त्यांच्याकडे एक जमेची बाजू पण झालेली दिसत आहे. तिसरा किंवा पुढचा निगेटिव्ह पॉईंट शेतकऱ्यांच्या संदर्भातला आहे. 2019ला सोयाबीनला 6,000 रुपये देण्याचा वादा महायुतीनं केलेला होता, परंतु तो पूर्ण झालेला नाही आणि सध्या सोयाबीन 4,100 ते 500 अशा काहीतरी दराने चाललेलं आहे, त्यामुळे हा वादा अजिबात पूर्ण झालेला नाही. कापसाला दर हे 5,000 ते 6,000च्या दरम्यान मिळत आहे, परंतु कापसाचा प्रति क्विंटल जो खर्च आहे तो 8,000 येत असल्यामुळे कापूस आणि सोयाबीन हे ह्या पिकातून शेतकऱ्यांना काहीही फायदा नाही, उलट नुकसानच होत आहे असं चित्र दिसत आहे.
मराठा आरक्षण हा महायुतीच्या विरोधात जाणारा एक फॅक्टर आहे. अचानकपणे मनोज जरांगे यांनी निवडणुकीला उमेदवार न उभं केल्यामुळे त्याचा परिणाम भारतीय जनता पक्षावरती डायरेक्टली निगेटिव्हली पडत आहे. शिवाय महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये बेरोजगारी आणि महागाई हे खूप मोठे मुद्दे आहेत, ज्याच्याकडे अगदी म्हणजे इग्नोर केलं जात आहे.
हे झाले महायुतीचे निगेटिव्ह फॅक्टर्स.
निगेटिव्ह पॉईंट्समध्ये आपण लाडकी बहीण योजना बघणार आहोत. महाराष्ट्रात अशा कित्येक महिला आहेत की ज्यांना 1,500 रुपये ही किंमत खूप जास्त आहे आणि त्यांना जर ते कुणी फ्रीमध्ये पैसे देत असेल तर ऑब्व्हियसली त्यांची मतं ही वळली जाणार आहेत. तर हा एक पॉझिटिव्ह फॅक्टर आहे लाडकी बहीण. आणि लाडकी बहीणचे पैसे जेवढे वाटले कदाचित त्यापेक्षा जास्त पैसे त्यांनी प्रचारासाठी सुद्धा खर्च केले आहेत ह्या योजनेच्या प्रचारासाठी. काहीही झालं तरी हा फॅक्टर पॉझिटिव्ह साईडला जात आहे महायुतीच्या. आता आपण चर्चा करूया महाविकास आघाडीचे निगेटिव्ह फॅक्टर आणि महाविकास आघाडीचे त्यानंतर पॉझिटिव्ह फॅक्टर. महाविकास आघाडीला अजिबात समान प्लेइंग फील्ड नाही आहे. सिंपती खूप आहे, सिंपती आहे उद्धव ठाकरेंच्या बाजूनी, सिंपती आहे शरद पवार साहेबांच्या बाजूनी आणि इथे राहुल गांधी, प्रियांका गांधी, इम्रान प्रतापगडी आणि कन्हैया कुमार सारखे स्टार प्रचारक जे आहेत आणि त्यांचे जे पॉझिटिव्ह स्पीचेस आहेत ह्या त्यांच्या पॉझिटिव्ह बाजू आहेत. त्यांच्यामध्ये निगेटिव्हिटी हा प्रकार नसल्यामुळे जनतेला त्यांच्याविषयी प्रेम आणि आदर आहे असं दिसून येते. की बीजेपीचं इलेक्शन मॅनेजमेंट हे खूप चांगलं आहे असं म्हटलं जातं आणि महाविकास आघाडीने जर थोडाही घाळपणा केला तर आलेल्या हातच्या सीट त्यांच्या हातून जाण्याची पॉसिबिलिटी सुद्धा आहे. एवढं सगळं असून सुद्धा महाविकास आघाडीच्या बाजूने जे वारं वाहत आहेत त्यानुसार 115 ते 120 जागा ह्या महायुतीला मिळताना दिसत आहेत आणि 151 ते 166 किंवा 62, सॉरी 151 ते 162 जागा ह्या महाविकास आघाडीला जाताना दिसत आहेत. या सगळ्या विश्लेषणानंतर बघूया आपण भारतीय जनता पक्षाच्या 105 जागा होत्या त्या कमी होत आहेत का वाढत आहेत. अंदाजे भारतीय जनता पक्षाच्या ह्या 20 ते 25 जागा कमी होताना दिसतात, म्हणजे भारतीय जनता पक्षाला 70 ते 80 जागा मिळताना दिसत आहेत. अजित पवार गटांच्या ज्या 40 जागा होत्या अजित पवार गटांच्या 30 जागा कमी होताना दिसतात. अजित पवार गटाला 10 किंवा 10 पेक्षा कमी जागा मिळताना दिसत आहेत. तिसरा एकनाथ शिंदे गट, एकनाथ शिंदे गटाला 38 जागा होत्या, म्हणजे ते 38 आमदारासह त्यांनी पार्टीतून ते सेपरेट झालेले होते, तर त्यांना 20 ते 25 जागा मिळताना दिसत आहेत. 13 ते 18 जागावरती त्यांनाही इथं नुकसान होताना दिसत आहे. म्हणजे टोटल हे जे नुकसान आहे ते साधारणपणे 75 ते 90 जागांचं नुकसान आहे. परंतु हेच 75 ते 90 जागांचं नुकसान महायुतीच्या पारड्यामध्ये फायदा म्हणून पडताना दिसत नाही. त्याच्यासाठी तो एकच फॅक्टर आहे, फ्रेंडली फाईट फॅक्टर किंवा पक्षांमध्ये झालेली बंडखोरी हा मेन फॅक्टर इथं आहे. तरी सुद्धा महाविकास आघाडीच्या जागा वाढताना दिसत आहेत, परंतु त्यापेक्षा जास्त जागा अपक्षाच्या वाढताना दिसत आहेत. बरेचसे अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतात. अपक्ष उमेदवार हे सरकार निर्मितीमध्ये कदाचित मोठा रोल पण प्ले करू शकतात, कारण जवळपास 29 वरून कमीत कमी 34 ते 38 जागा ह्या अपक्षाला मिळण्याची पॉसिबिलिटी आहे.
हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल नक्की कमेंट करून कळवा आणि तुमचं काही मत आहे ते पण कळवा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.